जय श्रीकृष्ण मित्रांनो. गेले 3 दिवस झालं आम्ही बाळाकडे गेलो नाही, कारण आजीचा स्वर्गवास झाला, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो गावाला आणि 3 दिवस कंटिन्यू आमचं गावालाच जाणं येणं होतं चालू. त्याच्यामुळे आम्हाला काय बाळाला बघणं झालं नाही. आईने पण बघितलं नाही आणि मी पण बघितलं नाही. बाळ झाल्यापासून आम्ही रोज त्याला एकदा तरी भेटायला जात असतो, पण पहिल्यांदा 3 दिवसाचा, आज चौथा दिवस आहे ना का पाचवा दिवस आहे?
हम्म. चौथा.
हां, आज आहे चौथा दिवस. 4 दिवस झाले कंटिन्यू बाळाला अजून काय बघितलं नाही आम्ही, पण आज चौथ्या दिवशी चाललोय बाळाला भेटायला. आणि आई ते काय आहे तिकडे? चप्पल कोणाची आहे?
ही चप्पल तिला घेऊन जायची होती, पण मी आता फोन केला तिला तर ती बोलली नवीन घेतला मग तिच्या पप्पांनी.
हां, अच्छा, मग नाही का घेऊन जायचं?
हा, नाही घेऊन जायचं, ठेवून दे तिकडे.
ओके.
हम्म.
तर यशोदाचा डिस्चार्ज पण झालेला आहे आणि ती गेली आपल्या मावशीच्या घरी. आणि ज्या दिवशी तिचा डिस्चार्ज होता, म्हणजे तिला हॉस्पिटलमधून ज्या दिवशी सुट्टी भेटणार होती त्या दिवशी आजी वारली होती त्या दिवशी. मग त्याच्यामुळे आम्हाला काय जाणं झालं नाही डिस्चार्जच्या दिवशी, आणि त्याच्यामुळे मी त्या दिवशीचा व्हिडिओ पण टाकला नाही. नाहीतर त्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटला असता. पण असो, तर आता जाऊया आपल्या बाळाला भेटायला.
हा.
आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे मुलगा आहे की मुलगी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे मुलगा आहे का मुलगी, बरोबर नाही?
हो.
सांगूया आज, कारण बऱ्याच जणांचं कमेंट येत आहेत मुलगा आहे का मुलगी आहे, कारण मी आजपर्यंत काय सांगितलं नाही व्हिडिओमध्ये मुलगा आहे का मुलगी.
आणि बाळ पण दाखवूया.
ठीक आहे, मी आज सांगतो तुम्हाला. चला तर निघूयात.
आता
मी पण तोपर्यंत चेंज करतो.
बाळाजवळ गेल्यास दाखवतो.
ओके.
हम्म. आकाश, ती वरती ठेवलेली ती बघ बॅग आहे, ती दे रे काढून, ती बघ ती.
कोणती ही?
हा हा, ती नाही, हा ती ती.
ही? अच्छा, बाळाची बॅग काय?
हा, बाळाची बॅग तिला देऊन नेऊया. हम्म. हा, ठेवून तरी काय करायचंय ना, काढायचंय का त्याच्यातलं?
काढूया ना, ह्याच्यात टाकूया ना काहीतरी सामान. का असंच घेऊन जायचं?
घेऊन जाऊया.
ह्याला ह्याच्यात काय टाकायचंय काही?
हा, ती बॅग पण टाक तिची. ही बघ, ही बॅग काढून ठेवली तिची, ही छोटीशी बॅग, ती पण दे त्याच्यातच टाकून.
हे बघा बाळाची बॅग, त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल त्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
आणि ही बाळाची आईची बॅग.
हा, ती पण दे तिला. ती काय घेऊन गेली नाही, तयारीत गेली नव्हती ना, चेकअपला गेली आणि बाळंतीण झाली.
तुझी बॅग खाली टाकलास का?
हां, खाली टाकलं.
चालतं. परत त्या प्लास्टिकमध्ये बांधतोस का?
हो, बांधतो ना, सेफ राहतं ना जरा.
बांध. कसला आवाज येतोय काय?
बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे. आता आम्ही निघालो आहे. आता ज्युपिटर घेऊन जायची का युनिकॉर्न ते ठरवायचं, कारण की बॅगा 2 आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यशोदाची जी मावशी आहे ती लातूरमध्येच राहते, पण लातूरच्या एका टोकाला आम्ही राहतो आणि यशोदाची मावशी दुसऱ्या टोकाला राहते. त्याच्यामुळे पूर्ण लातूर क्रॉस करून आम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. चला तर बघूयात कधी पोहोचतो ते, किती वेळ लागतो. चलायचं काही?
हा चला.
चला. फायनली आम्ही युनिकॉर्न घेऊनच निघालो. मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे यशोदाच्या मावशीच्या घरी. हे आहे यशोदाच्या मावशीचं घर. आत्ताच बांधकाम झालेलं आहे त्यांचं घराचं आणि खूप छान बांधकाम केलं आहे. आता म्हणजे एक वर्ष पण झालं नसेल बहुतेक बांधकाम करून, आणि काम पण भरपूर बाकी आहे घराचं. गेट वगैरे, कलर, बाहेरचे पार्किंग टाईल्स वगैरे बाकी आहेत. हे बघा, ही माझी गाडी लावली इकडे पार्किंग. आणि यशोदाची मावशी जी आहे ती शिक्षिका आहे. आई बेल वाजव.
ड्युटीवर गेली. हे कशाला ठेवले हे?
हे काम बाकी आहे ना लादीचं, त्याच्यामुळे.
कुठं आहे बिल?
हा त्यांचा पोर्च, पार्किंग एरिया.
दोन रूम आहेत त्यांना.
पाठीमागून पण एक गेट आहे बॅक साईडचा. कोण उघडलं गेट? आमच्या सासूबाई. चला बघूयात.
पाय धुवा, पाय धुवा,
पाय धुया आणि त्याच्यानंतर बाळाकडे जाऊया आपण, कारण डायरेक्ट जायचं नसतं.
पाय धुवा आपलं लहान.
चला बघूयात बाळ कुठे आपलं.
हे बघा,
काय करते यशोदा?
काय नाही, बसले पुस्तक वाचत.
कोणतं पुस्तक वाचतेस?
हाय भेटले.
सागरचं पुस्तक आहे का?
हम्म.
अच्छा. बाळ बाळ कुठे आहे?
काय ते झोपले हो का?
अरे झोपलं, दिसत पण नाही ते.
झोपले मस्त.
हा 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 हा, छान छान छान.
मुलगा मुलगी सांगून टाका आज.
काय वाटतं मित्रांनो तुम्हाला, काय आहे?
दाखवत होत.
तर आम्हाला झाली आहे मुलगी.
आम्ही येणार नव्हतो पण.
बाळाला बघून बसल्या, झोप आली होती म्हणून आलो. नाही, कंटाळा लय आला होता. थकवा आल्यासारखं झालं. 10 वाजता आलो गावावरून. 10 वाजता. हा, घेऊन आलो होतो गावात, पण येण्याला कंटाळा आला होता ना. मग आलो दूध वगैरे गरम करून परवा.
आता सगळ्या मित्रांना आपल्या माहिती झालेलं आहे की आपल्याला मुलगी झाली आहे, है की नाही? बाळ एकदम गोड आहे, मस्त एकदम छान.
गोड आहे.
हो, लय गोड आहे.
साखर लागली.
हो.
हम्म.
मित्रांना आपण दाखवूया पुढच्या व्हिडिओमध्ये बाळाचा व्हिडिओ.
रात्री रडते का?
थोडं रडते पिण्यासाठी.
तिची आई बसली रात्रभर तिला जागवते बाळ.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाळाचा फोटो, व्हिडिओ सगळं दाखवूयात छानपैकी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. आम्हाला येऊन जवळपास 1-1.5 तास झाला आहे, पण बाळ अजून काय उठलं नाही आणि आता आम्ही निघतोय.
किती होतं त्याच्यात होय.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.